मित्रांनो नमस्कार. पाटील गोट फार्ममध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर कोटा 15शेळ्या शिरोही आणि सोजत 11बोकड 1पाठ. हे पहा, सुरुवातीला या 15 कोटा शेळ्या पहा, प्युअर कोटामध्ये आहेत, पाहू शकता आपण. यातल्या 9 शेळ्या कन्फर्म गाभण आहेत, 6 शेळ्या खाली आहेत. दाताला 4, 6, 8 दात झालेल्या आहेत. उंची आहे 34, 35, 36 इंच. प्युअर कोटा टॉप क्वालिटी. या 15 शेळ्या, 9 कन्फर्म गाभण, 6 खाली, दाताला 4, 6 आणि 8 दात झालेल्या आहेत. आणि यानंतर हे पहा, शिरोही आणि सोजत 11बोकड आणि 1पाठ. सरासरी वजन 20 किलोच्या आसपासचे पिल्ला आहेत हे. वय 3 ते 5 महिन्यापर्यंत. शिरोही आणि सोजत 11बोकड 1पाठ. पाटील गोट फार्म, रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे 7030540058. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. प्युअर कोटा 15 शेळ्या आणि हे शिरोही आणि सोजत 11बोकड 1पाठ योग्य दरात आपल्याला भेटून जातील. तर नक्की संपर्क करा पाटील गोट फार्म. धन्यवाद.